मित्रांनो, तुम्हाला कधी लक्षात आलंय का की आपल्या रिलेशनशिपमध्ये भांडण होण्याचं मुख्य कारण काय असतंय? यामागं नेमकं सायकोलॉजी काय आहे? कारण ज्यावेळेस आपला Mood Off असतंय, ज्यावेळेस आपण उदास असतो, अशा वेळी पुरुष आणि स्त्रिया यांच्यामध्ये काही वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं हे रिॲक्ट करत असतात का, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं वागतात का? यामागं नेमकं सिक्रेट काय आहे? तर आज आपण यामागचं सायकोलॉजिकल सिक्रेट आणि याच्यामध्ये हार्मोन्स काय रोल प्ले करतात हे जाणून घेऊया. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण आजकाल मी पाहतोय बरेचसे मुलं मुली यांचं रिलेशनशिपमध्ये आल्यानंतर त्यांच्यामध्ये मानसिक ताणतणाव इतका वाढायला आहे, ते सुसाईड करायलेत, भांडणं करायलेत, आत्महत्या करायलेत. त्यामुळं हा व्हिडिओ घेण्याचा मी विचार केला. तर बघा, ज्यावेळेस Mood Off असते त्यांचा, मूड ऑफमध्ये जर विचार केला तर ते उदास आहेत, काहीतरी नाराज आहेत, तर त्यामध्ये प्रत्येकाला कधी ना कधी अशा सिच्युएशनमध्ये जावं लागतं. तर यावेळेस काय होतंय की पुरुष आणि महिलांच्या या दोघांच्या प्रतिक्रिया वेगळ्या वेगळ्या असतात. यामागचं नेमकं रहस्य काय आहे बघा, याच्यामध्ये आपल्या मेंदूची रचना, याच्यामध्ये आपले हार्मोन्स आणि याच्यामध्ये आपले सामाजिक संस्कार जे की आतापर्यंत लहानपणीपासून आपल्यावरती झालेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टी याच्यात काही रोल प्ले करतात का, तर ते जाणून घेऊयात. त्यामध्ये बघा, सर्वात पहिल्यांदा जर विचार केला आपण तर महिलांच्या बाबतीमध्ये विचार करू. ज्यावेळेस हार्मोन्सच्या फरकाचा विचार जर केला तर महिलांमध्ये बघा, या भावना व्यक्त करणे, इमोशनल एक्सप्रेशन ही गोष्ट त्यांच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळते. आणि ही जास्त असण्याचे कारणमध्ये जर पाहिलं तर बघा, त्या रडत असतात, रडून त्यांच्या भावना व्यक्त करतात, त्याच्यानंतर त्या बोलून मोकळं होणं या गोष्टीला जास्त प्राधान्य देण्याचा प्रयत्न करतात. घटनेचा वारंवार विचार करतात, याला रुमिनेशन असं म्हणतात. आणि यामध्ये त्या सामाजिक आधार शोधण्याचा प्रयत्न करतात. आता ह्या सर्व गोष्टीचा विचार केला तर इतिहासापासून त्यांची जी उत्क्रांती झाली त्याच्यामध्ये आपल्याला ह्याचे कारण पाहायला मिळतात. हे आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये याच्यावर चर्चा करू. आणि पुरुषांच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर पुरुषांची प्रतिक्रिया काय असते बघा, पुरुष ह्या भावना दडपवतात आणि एक्सप्रेसिव्ह सप्रेशन, ठीक आहे, त्यांच्या भावना ते दुसऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत नाहीत. त्यांना मधून जरी त्रास होत असेल, दुःख होत असेल तरी बी ते गपचूप सहन करतात, पण दुसऱ्यांना दिसू देत नाही ते दुःखात आहेत म्हणून. ते त्यांच्या काहीतरी कामामध्ये, त्याच्या छंदामध्ये या वेळेला बुडण्याचा किंवा त्याच्यामध्ये गुंतण्याचा प्रयत्न करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते ज्यावेळेस त्यांच्या भावना लपवत असतात त्यावेळेस ते याच्यावरती, त्यांच्या सिच्युएशनवरती, त्यांच्या अडचणीवरती उपाय शोधण्याचा प्रयत्न करतात. यामध्ये जर विचार केला, हा उपाय शोधत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट ते करत असतात ती म्हणजे सामाजिक अंतर ठेवतात. सगळ्यांपासून ते दूर राहून स्वतः एखाद्या रूममध्ये स्वतःला कोंडून म्हणा किंवा सगळ्यांपासून वेगळं राहून ते ह्या गोष्टीवरती पर्याय शोधण्याचा प्रयत्न करत असतात. तर हे काही यांच्यामधले महत्त्वाचे डिफरन्स आहेत. आता हे डिफरन्स होण्यामागचं कारण काय आहे, याच्यामध्ये हार्मोन्स काय रिॲक्ट करतात बघा. हार्मोनल फरक जर विचार केला तर महिलांमध्ये बघा इस्ट्रोजन नावाचा हार्मोन रिलीज होतो, जो की त्यांचा आनंद, त्यांची स्थिरता ह्या दोन गोष्टींना कंट्रोल करत असते. तर ज्यावेळेस स्थिरता कमी झाल्यास त्यांना मूड स्विंग्स येतात. दुसरी गोष्ट जी आहे प्रोजेस्टेरॉन नावाचा हार्मोन, जो की शांततेसाठी महत्त्वाचा आहे, हा जास्त प्रमाणामध्ये त्यांच्यामध्ये थकवा निर्माण करतो. आणि ऑक्सिटोसिन नावाचा जो आहे तो प्रेम, बंध, आधार शोधण्याची प्रवृत्ती याच्यासाठी हा हार्मोन जो आहे ऑक्सिटोसिन हा सर्वात जास्त महत्त्वाचा असतो. आणि ह्या ऑक्सिटोसिनच्या शरीरामध्ये जो काही सिक्रेशन होते त्यामुळं त्यांना काय गरज असते की त्यांना ज्यावेळेस एकटं वाटायला लागते, त्यावेळेस त्या दुःखी असतात, त्यावेळेस त्यांना वाटते की त्या आधार शोधतात, त्यांना कोणाला तरी त्यांच्या भावना सांगायच्या असतात. आणि त्यावेळेस मुलगा असेल किंवा पुरुष असेल ते त्यांना तो आधार देऊ शकत नाही किंवा ते समजून घेऊ शकत नाही की त्यांना नेमकं काय पाहिजे. तर इथं दोघांमध्ये डिफरन्स काय होते बघा. आता पुरुषांच्या बाबतीमध्ये बघू, पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन नावाचा हार्मोन रिलीज होते, जो की आत्मविश्वास देतोय. आणि जर हा हार्मोन कमी झाला तर पुरुषांमध्ये चिडचिड व्हायला लागते. ठीक आहे, पुरुषांमध्ये काय होते, चिडचिड होते. त्याच्यानंतर कार्टिसोल नावाचा जो हार्मोन आहे तो त्यांच्यामध्ये तणाव निर्माण करतो. जास्त प्रमाणामध्ये झाला तर त्याचं रूपांतर काय होतंय, चिंता होते. आणि वेसोप्रोसिन नावाचा आहे जो की निष्ठा आणि संरक्षण भावना. तर हा वॅसोप्रोसिन नावाचा जो आहे तो काय करतोय, ज्यावेळेस आता दोघांमध्ये भांडण झालेत, राग आलाय, चिडचिड झाली असेल किंवा हा जो आहे याचा मूड चांगला नसेल, त्यावेळेस काय होतंय, जी संरक्षण भावना त्याच्यामध्ये एक ऑटोमॅटिक निर्माण होती. आणि ज्यावेळेस माणूस पुरुष हा शिकारी होता ना, त्यावेळेस ते काय करायचा, त्याच्यावरती जर एखादा अटॅक झाला, त्याच्यावरती एखादी वाईट सिच्युएशन आली, त्याच्यामध्ये सोल्युशन काढण्यासाठी तो स्वतः विचार करायचा आणि त्याच्यामधून तो स्वतः पर्याय काढायचा. आणि हे पर्याय काढत असताना काय व्हायचं, त्याच्यामध्ये हे जे आहे वॅसोप्रोसिन हे त्याच्यामध्ये स्वतःबद्दल एक संरक्षण भावना निर्माण होऊन हा हार्मोन रिलीज व्हायला लागला. आणि हा हार्मोन रिलीज होण्यामध्ये हजारो वर्षाचा इतिहास आहे बरं. आणि त्यामुळं पुरुषांची जी भावना आहे ती वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं त्यांचा ब्रेन डेव्हलप होत गेला. म्हणून पुरुष कोणते पण प्रॉब्लेम आल्यावर शांत राहत असते, पण पर्याय काढते, त्याचा मार्ग शोधण्याचा प्रयत्न करते. पण स्त्रियांच्या बाबतीत उलट, स्त्रिया ह्या सामाजिक प्राणी जास्त होत गेल्या, पुरुष शिकारी असल्यामुळे तो बाहेर गेला, बाहेर शिकार करत असताना तो सेल्फ सेंट्रिक जास्त होत गेला. आणि स्त्रिया ह्या सामाजिक कुटुंबामध्ये राहत असल्यामुळं त्यांच्यामध्ये अशा भावना विकसित झाल्या की त्या एकमेकांना शेअर करणं असेल, सगळ्यांसोबत शेअर करून सामाजिक प्राणी जसं आपण त्यांना म्हणू तसं त्या होत गेल्या. तर याच्यामध्ये आणखी विचार जर केला तर बघा, दोघांनी पण दोघांच्या या हॉर्मोन्स चेंजेस बद्दल समजून घेणं गरजेचं आहे. आणि दोघं एकमेकांना रिॲक्ट कसं करतात. ज्यावेळेस पुरुष टेन्शनमध्ये असेल त्यावेळेस स्त्रियांनी त्यांना एकटं सोडायला पाहिजे.
मुलींनी त्यांना एकटं सोडायला पाहिजे. काय? कारण त्याला माहिती आहे त्याच्यातून बाहेर कसं निघायचं आणि अशा हजारो परिस्थिती आतापर्यंत पाहिलेल्या असतात, त्याच्यामधून बाहेर निघण्याचा पर्याय त्याला माहिती असते. त्यामुळं ज्यावेळेस स्ट्रेस सिच्युएशन असेल, ताणतणाव असेल, त्यावेळेस पुरुषांना एकटं सोडा. आणि ह्या उलट ज्यावेळेस स्त्री एखादी टेन्शनमध्ये असेल, मुलगी एखादी टेन्शनमध्ये असेल, त्यावेळेस तिच्यासोबत जास्तीत जास्त चर्चा करा. ही जास्तीत जास्त चर्चा केल्यामुळं तिला एक चांगला कम्फर्टेबल फील होते आणि त्यामधून त्यांच्यामध्ये जे हॉर्मोन्स रिलीज होतात त्यामुळे ते शांत होतात. नातेसंबंध टिकवण्यासाठी काही महत्त्वाच्या ट्रिक्स आहेत बघा. संवाद ठेवा, एकमेकांसोबत नेहमी संवाद असला पाहिजे, चर्चा करत राहा. दुसरं आहे एकमेकांबद्दलची कृतज्ञता व्यक्त करा. तुम्ही दुसऱ्याचा आदर करताय ही गोष्ट त्यांना सांगा. त्याच्यानंतर तुमचे प्रेम असेल, जिव्हाळा असेल, आपुलकी असेल, ह्या भावनांना व्यक्त करा. एकमेकांना वेळ द्या, सोबत एकमेकांसोबत टाइम स्पेंड करा, क्वालिटी टाइम स्पेंड करा. ठीक आहे. त्याच्यानंतर एकमेकांवरती विश्वास ठेवा आणि वाद करत असताना शांतता राहा. दोघांमध्ये जर वाद होत असेल तर एकानं शांत राहायचं, हे नक्की करा. ह्या 5 गोष्टीमुळे तुमचे कोणतेही नाते तुटणार नाहीत, ते जास्त काळापर्यंत टिकतील. यासाठी एकमेकांना सायकोलॉजिकली समजून घ्या, त्यांच्यामध्ये मानसिकदृष्ट्या काय बदल होतात, काय गोष्टी कारणीभूत आहेत ज्यामुळे ते असं रिॲक्ट करत आहे, ह्या गोष्टी जर आपण समजून घेतल्या तर आपले नाते नक्कीच चांगले होतील. हा व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त जणांपर्यंत पाठवा. आजच्या समाजाला याची गरज आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.